इतकी भूक लागते काय कायला. तर ज्याला जशी जमन तशी त्याने धरावी. खरं तर एकादशीचं व्रत तीन दिवसाचं सांगितलेलं आहे. दशमीला एकदा जेवायचं, ते पण दुपारच्या अगोदर. एकादशीला जेवण केलेल्या जेवणाचा ढेकर जर एकादशी दिवशी आला तरी एकादशी मोडते. एकादशीचं व्रत काय सांगतं? तुम्ही एकादशीच्या आदल्या दिवशी जेवण केलेल्याचा ढेकर जर एकादशीला आला तर एकादशीचा उपवास मोडतो. म्हणून आमचे वारकरी दुपारच्या अगोदरच दशमीचा उपवास सोडत असतात. दशमीला एक भुक्त राहायचं, एकदा जेवायचं. एकादशीला पाणी सुद्धा प्यायचं नाही. पाणी प्यायचं नाही म्हणून काय काय म्हणते, दूध पिलं तर चालेल का? आता भाऊ पाणी चालत नाही, दूध कसं काय चालेल? मग म्हणलं प्यायचं नाही म्हणलं खाल्लं तर चालेल का? आता जिथं पाणी प्यायचं नाही, दूध प्यायचं नाही, तिथं खाणं कसं चालेल? म्हणून एकादशीला जेवढं कठोर जमल तेवढं व्रत माणसाने एकादशीचं कठोर व्रत केलं पाहिजे. आणि द्वादशीला बरोबर सूर्य उगवायच्या टायमाला जर उपवास सुटला तर त्याला साधन द्वादशीचं व्रत म्हणतात, जे अंबरीश राजाने केलं होतं. आणि सूर्य उदयाच्या नंतर इकडे तिकडे वेळ झाली उपवास सुटायला तर ते एकादशीचं व्रत होत असतं. असं एक कठोर एकादशीचं व्रत आहे, पण काय कायला हे जमत नाही. मग त्याने पाणी पिऊन करावं, पाणी पिऊन करावं. पण पुन्हा आणखी अडचण अशी, एकादशीला तुम्ही जर सारखं सारखंच पाणी पिलं तरी बी एकादश मोडते, असंही वर्णन आहे. हो, म्हणून ज्याला जमन त्याने पाण्यावर उपवास करावा, नाही त्याच्यावर दम निघाला तर मग दूध प्यावं. ते जर्शीच नाही, गावरान गायचं. जर्शी ही गायच नाही. आता ते आली तुमच्याकडे पैसा करता तो भाग वेगळा, परंतु गावरान गायचं दूध नाही. दुधावर दम निघाला तर मग फळं खा. काय काय फक्त फलाहारी असतात, फळच खाणार, दुसरं काय खाणार नाही. काय म्हणले महाराज, पाण्यावर दम निघत नाही, दुधावर दम निघत नाही, फळावर बी दम निघत नाही. मग भाऊ साबुदाण्याचे वडे खा, बगरीच्या भाकरी खा, अजून जे काय जमल तुला ते खा, गुरावानी चर पण एकादशी धर. पण आजच्या दिवशी एकादशीच्या दिवशी एकादश नाही असं कधीच मानवाने कुणीच म्हणायचं नाही. मग तो बिगर माळकरी असो, माळकरी असो, आस्तिक असो, नास्तिक असो, जाणता असो, अजाणता असो, नामदेव महाराजांच्या घरी एकादशीला चूल बंद सगळं निमंत्रण असायचं. हो, निमंत्रण म्हणजे कोणी घरातलं जेवतच नव्हतं. नामदेवाच्या घरी चौदा जण स्मरते हरी. नामदेवाच्या घरातले चौदा मेंबर होते आणि पंधरावी जनाबाई होती. पंधराच्या पंधरा माणसांना घरामध्ये एकादशी असायची. त्या दिवशी एकादशीला चूल पेटत नव्हती. असं एकादशीचा पर्व काळ आहे. आज मी पुढच्या एकादशीला काही तुम्हाला कथा सांगेल एकादशीच्या. आज आपली सुरुवातच आहे. म्हणून असं एकादशीचे व्रत प्रत्येक मानव मात्राने केलं पाहिजे. आज आपला योगायोग आहे, आपली सुरुवात नेमकी एकादशीला होते. चातुर्मास्याचा पवित्र असा कालावधी चालू आहे, त्याच्यामध्ये पितृपक्षाचा कालावधी चालू आहे आणि अशा पवित्र वातावरणामध्ये आपल्या गावामध्ये हा महिना आजपासून सुरू होतोय. आणि या महिन्यामध्ये आपण एक महिनाभर श्रीमद भागवताच्या दशमस्कंदावर चिंतन करणार आहोत. दशमस्कंद म्हणजे श्रीमद भागवत हे जर आपण शरीर मानलं तर दशम स्कंद हा या शरीराचा प्राण आहे, भागवताचा प्राण आहे. श्रीमद भागवताच्या दशम स्कंदामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या सगळ्या लीलांचं चिंतन आलेलं आहे. याच्या अगोदर जे जे नऊ स्कंद आहेत, या नऊ स्कंदामध्ये पुराणाच्या दहा लक्षणा नऊ लक्षणांचा विचार आलेला आहे. नऊ नाही, सात लक्षणांचा विचार आलेला आहे. आणि इथून पुढचे जे तीन स्कंद आहेत, दहावा, अकरावा आणि बारावा, या तीन स्कंदामध्ये तीन लक्षणांचा विचार आलेला आहे. आज थोडंसं सुरुवातीला तुम्हाला थोडं जड वाटेल, नंतर आपण कथेत घुसल्यावर थोडंसं सोपं होणार आहे. श्रीमद भागवत ग्रंथ हा एकूण बारा स्कंदाचा ग्रंथ आहे. अगोदर थोडंसं पूर्वपीठिका सांगतो, म्हणजे विषयाला हात घालायला सोपं जातं. वातावरण निर्माण झालं की जसं वाटतं लक्षात येतं आपल्याला की आता पाऊस पडल, तसं विषयाचं एकदा वातावरण निर्माण झालं की मग विषय ऐकायला थोडा सोपा होतो. तर त्याला प्रास्ताविक असं म्हटलं जातं. म्हणून थोडंसं प्रास्ताविक पूर्वपीठिका काय आहे. खरं तर श्रीमद भागवत हे अठरा पुराणापैकी एक पुराण आहे. तसं एकोणीसावं पुराण आपल्याला माहिती आहे पोळीत घालायचं, पण ते काय ह्या पुराणामध्ये सम्मिलित होत नाही. अठरा पुराणापैकी श्रीमद भागवत पुराण हे सर्व प्रसिद्ध आहे, सर्वश्रुत आहे. अनेक ठिकाणी श्रीमद भागवताच्या कथा चालत असतात. आपणही अनेक महात्म्यांच्या मुखामधून ते ऐकत असतो, ऐकण्याचा आपल्याला योग येत असतो. श्रीमद भागवताचा पहिला स्कंद हा अधिकारी स्कंद आहे. म्हणजे आपल्याला परमार्थ सिद्धी करून घ्यायची असेल, आपल्याला भागवत पुराण ऐकायचं असेल, तर आपल्याला भागवत पुराण ऐकण्याकरता, अध्यात्म आपल्या जीवनामध्ये उतरण्याकरता आपल्या जीवनामध्ये काय अधिकार असला पाहिजेत हे पहिल्या स्कंदामध्ये सांगितलेलं आहे. भागवताला सुरुवात होत असताना भागवताच्या सुरुवातीला प्रथम सहा अध्यायामध्ये पद्मपुराणातलं भागवत महात्म्य आलेलं आहे. महात्म्य म्हणजे महिमा, मोठेपण. कशा करता आलेले? एखाद्या गोष्टीचं महात्म्य कळाल्याशिवाय लोक त्याच्याकडे प्रवृत्त होत नाही. नेमकं कशा करता जायचं तिथं, काय मिळणार आहे? प्रयोजनम अनुद्दिश्य मंदहापी न प्रवर्तते. काहीतरी मिळत असल्याशिवाय मूर्ख माणसं सुद्धा काही करण्याकरता प्रवृत्त होत नाही. शहाणी माणसं कशी काय प्रवृत्त होतील काही जर मिळत नसेल तर? म्हणून भागवताच्या महात्म्यामध्ये भागवताने काय केलेले, दोन अतिशय महत्वाच्या कथा आपल्या पुढे मांडलेल्या आहेत. मी फक्त सूत्रबद्ध सांगणार आहे. आपण ह्या कथा नेहमी ऐकतो. आपला महत्वाचा विषय, मूळ मुद्दा म्हणजे मुख्य विषय आपला दशम स्कंद आहे, परंतु थोडस आज सुरुवातीला याच्यामध्ये आपल्या मागच्या विषयात वेळ जाणार आहे.
महात्म्यामध्ये दोन मुख्य कथा येतात. एक मुख्य कथा आहे ती कथा आहे भक्तीची. ज्या जी भक्ती तरुण आहे आणि जिची मुलं म्हातारी आहे. आणि दुसरी एक महत्वाची कथा येते ती म्हणजे धुंधुकारीची कथा आहे. या दोन कथा एकदम विरोधी कथा आहेत. विरोधी म्हणजे एकीकडे भक्तीची कथा आहे आणि एकीकडे धुंधुकारीची कथा आहे. भक्तीचा जर आपण विचार केला तर भक्तीच्या ठिकाणी कुठलाच दोष नाही, परंतु भक्तीला थोडी ग्लानी आलेली आहे. म्हणजे भक्ती नारदाला हाक मारते, नारदा इकडे या. म्हणे काय? नारदाने विचारलं कोण आहे ती म्हातारी माणसं? ओ म्हातारी म्हणू नका म्हणली, माझे मुलं आहेत. नारदाला आश्चर्य वाटलं, जगामध्ये आई म्हातारी असते, मुलं तरुण असतात. इथं चित्र उलट होतं, आई तरुण आहे आणि मुलं म्हातारी. भो भो साधोक्षणम तिष्ठम चिंतामपि नाशय दर्शनम तव लोकस्य सर्वता अगहरम परम. भक्तीच्या मुखातला श्लोक आहे नारदा करता. ओ महाराज, ओ महाराज. नारद वृंदावनामध्ये होते. वृंदावनामध्ये अनेक महाराज आहेत. नारदांना वाटलं की दुसऱ्या कोणातरी महाराजाला हाक मारत असतील. व्याकरणामध्ये नामाचे तीन प्रकार आहेत, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. तसं महाराज हे सामान्य नाम आहे. ओ महाराज असं म्हटल्यावर नारद म्हणले दुसऱ्या कोणातरी हाक मारले असेल. मग मात्र त्यांनी विशेष नामाचा उच्चार केला, ओ शेंडीवाले महाराज. मग नारदांच्या लक्षात आलं आपल्यालाच मोठी शेंडी आहे. नारदाने मागं वळून काय, मच्चिंतामपि नाशय. म्हणजे बघा, भक्ती ही भगवान परमात्म्याला प्रिय आहे. नारदांच्या मुखातला श्लोक आहे, त्वं तु भक्ती प्रिया तस्य सततम प्राणतोधिका त्वया हुतास्तु भगवान याते नीच गृहेशोपी. भक्तीला नारद सांगतात, बाई तू देवाची आवडती या, तू जिकडे बोलवशील तिकडे देवाला यावं लागतं. मग भक्ती कुठं राहते? भक्ताच्या ठिकाणी. आणि भक्ताने भक्ती केली देव वैकुंठ सोडून इथे येतो ना. ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. भक्ती ही भक्ताच्या आश्रयाने राहते आणि भक्ताने भक्ती केली की देवाला यावं लागतं. नलगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. म्हणजे एवढी मोठी भक्ती असताना सुद्धा भक्तीला सुद्धा टेन्शन आहे.
विचार करा. मग सामान्य संसारी माणसं ज्यांच्या जीवनात भक्तीच नाही ती माणसं टेन्शन मध्ये राहतील, आत्महत्या करतील, गळफास घेतील, गोळ्या घालून घेतील, याच्यात नवल काय? सध्याच्या काळामध्ये असं वातावरण आहे, भौतिकतेने भरपूर संपन्न लोक आहेत जगामध्ये, मोठे मोठे बंगले आहेत, मोठ्या किमतींच्या गाड्या आहेत, मोठी मोठी माणसं त्यांच्याकडे कामाधंद्याला भरपूर माणसं आहेत घरामध्ये राबायला, जगामध्ये त्यांना पुष्कळ मान आहे. असा असून सुद्धा ते टेन्शन मध्ये आहेत, आत्महत्या करतायत, व्यसनाच्या आहारी जात आहेत. एक उदाहरण आहे भक्तीचं आणि दुसरीकडे उदाहरण आहे धुंदुकारीचं, ज्याच्या जीवनामध्ये काहीच चांगलं नाही, त्याच्या त्रासाला कंटाळून बाप घर सोडून निघून गेलाय, त्याच्या रागा रागाने त्रासा त्रासाने वैतागून आई बाहेर पडायला लागली तर विहिरीत पडून मेली. घर मोकळं झाल्यानंतर याने पाच वेश्या घरामध्ये आणून ठेवल्या, चोरीमारी करू लागला, सगळं काय करू लागला. इतकं वाईट चरित्र आहे. भागवत महात्म्याने दोन विरोधी टोकाचे उदाहरण आपल्याला दिलेले आहेत. एक अतिशय श्रेष्ठ उदाहरण आहे भक्तीचं आणि दुसरं अतिशय निकृष्ट उदाहरण आहे धुंदुकारीचं. पण अतिशय श्रेष्ठ आणि अतिशय निकृष्ट या दोघांचाही उद्धार करण्याची ताकद श्रीमद भागवतामध्ये आहे. म्हणून सुरुवातीच्या सहा अध्यायामध्ये श्रीमद भागवताचं महात्म्य सांगितलेले, आपला उद्धार व्हावा असं वाटत असेल. मग आता गंमत बघा, एक श्रेष्ठ आहे, एकीकडे निकृष्टता आहे. माळेच म्हणजे आपल्याकडे जो हार असतो त्या हाराचे दोन टोकं आपण हातात धरल्यानंतर बाकीची फुलं हातात घ्यायची काय गरज पडते का? तुम्ही कीर्तन करायला हात घालता, हार घालता, मग कीर्तन करायला हार घालत असताना तुम्ही सगळीच फुलं अशी घेऊन गळ्यामध्ये एक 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 घालता का दोन टोकं अशी उचलून आपण हार गळ्या गळ्यामध्ये घालतो? तुम्ही बोलत राहा, बोललेलं मला चालतं, काही अडचण नाही. आपण काय करतो, दोन टोकाला धरून हार गळ्यामध्ये घालतो. दोन टोकाला धरून हार गळ्यामध्ये घातला की त्याच्यामध्ये सगळी फुलं आली. तसं एकीकडे भक्ती आणि एकीकडे धुंदुकारीचं चरित्र आहे. असू द्या असू द्या, ते न येणाऱ्या माणसापेक्षा खूप चांगलं आहे. परत लोकांनी असं म्हणू नये काका महाराजांनी शिंगाडवाडीमध्ये कार्यक्रम चालू केला आणि कुत्रं बी नव्हतं कार्यक्रमाला. हो, म्हणून पहिल्या दिवशी त्या बिचाऱ्याने माझी लाज राखली. धन्यवाद भाऊ, धन्यवाद भाऊ तुझा. <laughs> असू द्या, काहीच नका करू त्याला, राहू द्या राहू द्या, ते जाईल. हो, इकडे बघा. मग एखाद्याला म्हणतो चला की कीर्तन, मी काय परमार्थ करत नाही काय, कदाचित असं म्हणण्याची शक्यता आहे. हो, कालच ऐकले म्हणजे पुन्हा पुन्हा काय ऐकायचंय? अहो, त्या महाराजाची कथा चार वेळा ऐकली, तो महाराज तेच तेच सांगतो, काय ऐकायचंय? कदाचित असं वाटू शकतं. इकडे बघा, कदाचित असं वाटू शकतं. म्हणून ही दोन टोकं आपल्याला असं सांगतात, भाऊ तू किती वेळा ऐकलेला असलं तरी भक्ती इतका श्रेष्ठ नाहीस. आणि एखादा म्हणेन महाराज माझ्या जीवनात मी लयच वाईट कर्म केले, आतापर्यंत तुम्हाला सांगण्यासारखं नाही, मी कसं काय तिथं येऊ कथेला, असं कदाचित वाटेल. पण भागवताचं महात्म्य असं सांगते, भाऊ तू किती बी वाईट वागला असला तरी धुंधुकारी इतका वाईट नसतील ना. धुंधुकारी किती वाईट होता. म्हणून त्या दोन उदाहरणामधून जगातली सगळीच माणसं आपल्या समोर ठेवलेली येतं. आणि म्हणून भागवत महात्म्य असं सांगतोय, तुम्ही कोणत्याही अधिकाराचे असा तरी सुद्धा तुम्ही भागवत कथा काय करा, श्रवण करा. याच्याकरता महात्म्याचे सहा अध्याय आहेत. मग पुढच्या स्कंद, पहिल्या स्कंदामध्ये भागवताचा अधिकारी सांगितलेला आहे. भागवताचा अधिकारी म्हणजे अधिकाराचं चिंतन आहे. ही कथा नेमकी जन्माला कशी आली, मग याच्यामध्ये ही कथा जन्माला कशी आली आपल्याला सगळ्यांना माहिती. राजा परीक्षितीला शाप लागला शमीक ऋषीचा. सात दिवसामध्ये तक्षक नावाचा सर्प चावून तुम्ही मरणार आहात. घाबरला, काय करावं, मुलाला गडबडीत राज्याभिषेक केला, आपला उद्धार करून घेण्याकरता गावाच्या बाहेर पडला, गंगेच्या काठावर गेला, शुकाचार्यांची भेट झाली. आणि शुकाचार्यांची भेट झाल्यानंतर शुकाचार्यांनी राजा परीक्षितीला सात दिवसामध्ये श्रीमद भागवत सांगून त्याचा उद्धार केला. आता बघा याच्यात अधिकाराचं चिंतन कसं आहे बघा. सांगितलं कोणी, तुम्ही बोलत राहा, बोलत राहिलं वातावरण थोडं मोकळं राहतं. तुम्ही मला घाबरू नका, अजिबात टेन्शन घेऊ नका. तुम्ही अनेकांच्या कथा ऐकलेल्या आहेत, आपल्याला खेळीमेळी हे महिनाभर पार पाडायचे. कथा सांगितली कोणी परीक्षितीला, बहुतेक तुमचं फराळ झालं, तुम्ही सगळ्याची निर्जला दिसते मला, तुम्ही कोणीच बोलणार म्हणजे.
शुकाचार्य.
हा, शुकाचार्यांनी असं बोलत राहणार. आणि सांगितली कोणाला, परीक्षितीला.
परीक्षित.
इकडे बघा, शुकाचार्याने राजा परीक्षितीला कथा सांगितलेली. या दोन